Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय वेगळी अशी गवारीची रेसिपी करणार आहोत. नेहमीची तीच तीच भाजी खाऊन तुम्हालासुद्धा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच करा. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, इथे आपण गवार स्वच्छ अशी निसून घेतलेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात गवार आपण टाकून घेऊया आणि यामध्ये लसूण घातलेला आहे मी सोलून, चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण या रेसिपीसाठी शक्यतो हिरवी मिरची ही जास्त असली की ती खायला जास्त अजून जा छान लागते. तर बघा, मिरच्या इथे अगदी लांब लांब आहेत, त्यामुळे इथे मी थोड्याशा तोडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसुद्धा पाणी न टाकता आपण हे वाटून घेतलेलं आहे. बघा, अगदी पेस्टसुद्धा केलेली नाही आहे, जाडसरच आपल्याला हे इथे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचू शकता, जर तुमच्याकडे वरवंटा किंवा मग खलबत्ता असेल त्यामध्ये सुद्धा छान असं ठेचू शकता. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तेलावरती छान तडतडून द्यायचं आहे. मग त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद घालून घ्यायची आहे. अगदी इतर कोणतेही मसाले आपल्याला यामध्ये घालायचे नाही आहेत, फक्त अर्धा चमचा हळदीचा वापर करायचा आहे. आता हळदसुद्धा तेलावरती छान परतली की यामध्ये जो आपण ठेचून घेतलेली गवार होती ते घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अगदी इथे स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे, नाहीतर मग गवार लगेच खाली लागू शकते. आता छान असं हे मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला व्हिडिओ बघून कळालंच असेल की आपण हा गवारीचा ठेचा करतोय ते. तर बघा, आता हे आपण झाकून ठेवलेलं आहे. एक तीन ते चार मिनटासाठी इथे मी झाकून ठेवलं आहे आणि ठेचासुद्धा आपला छान असा शिजून झालेला आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा ठेचा शिजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. जर भाजलेला शेंगदाण्याचा कूट असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, पण इथे माझ्याकडे कच्च्या के शेंगदाण्याचा कूट होता तो इथे मी दोन चमचे घातलेला आहे. कूट घातल्यानंतर पुन्हा आपण ही भाजी मिक्स करून घेऊया आणि पुन्हा इथे झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनटासाठी वाफवून घेणार आहोत.
हा गवारीचा ठेचा कोणाला कळणारसुद्धा नाही की हा गवारीचा ठेचा आहे, इतका जास्त चवीला अप्रतिम लागतो आणि गवार लागतच नाही हा जर ठेचा खाल्ला तर तुम्ही. ज्यांना गवार आवडत नाही किंवा जे गवार खात नाही त्यांना हा ठेचा तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता आणि नक्कीच ते आवडीने खातील हा गवारीचा ठेचा. खूप जास्त चविष्ट लागतो. वरण भाताबरोबर म्हणा किंवा मग भाकरीबरोबर म्हणा, तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा हा गवारीचा ठेचा नेऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.